मुंबईमधील पावाचं उत्पादन होणाऱ्या बेकऱ्यांवर आता बंदी आणण्याचा महापालिकेने निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी मकरंद नार्वेकरजी. मकरंदजी, ज्या पद्धतीने खरं तर ह्या बेकऱ्या आहेत आणि याचं कुठेतरी आता बंद करण्यासाठी महापालिकेने आदेश दिले, कसं बघता या सगळ्याकडे?
मला वाटतं मुंबईचं स्टेपल डाएट म्हणजे पाव आहे. मग ते wadapav मध्ये असो किंवा पावभाजीमध्ये असो किंवा अन्य अन्य पदार्थांमध्ये असो. आणि पावाचं उत्पादन आज जर बेकऱ्यांना आपण नोटीस देऊन बंद करणार असो तर निश्चित रूपात पावाचं उत्पादन कमी होणार आहे आणि ह्याचा डायरेक्ट इफेक्ट सर्वसाधारण मुंबईकरांवर देखील होणार आहे. आणि आज मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी नोटिसेस पाठवल्या आहेत की ह्या बेकऱ्यांना बंद करण्यात यावं. त्यांनी डेडलाईन दिलेली आहे, पण डेडलाईन दिल्या देताना त्यांनी पर्यायी व्यवस्था ही दिलेली नाही. आज ह्या बेकरीजना जे एल पी जी लागणार आहे किंवा जे पाईप गॅस लागणार आहे किंवा जे ऑल्टरनेट फ्युएल लागणार आहे त्याची कोणतीही व्यवस्था आज केलेली नाही आणि नुसतं पाव बेकऱ्या बंद करा असं त्यांनी आदेश दिलेले असून मला वाटतं याचा परिणाम सर्वसाधारण मुंबईकरांवर निश्चित रूपात होणार आहे.
तुम्ही सांगतायत की पर्यायी व्यवस्था केली नाही आहे, मात्र जर बंद केल्या बेकऱ्या आणि जर तुम्ही सांगता पर्यायी व्यवस्था ज्या आहेत म्हणजे एल पी जी असेल वगैरे, मात्र या सगळ्यांनी जी टेस्ट आहे ती टेस्ट राहील का? कारण की ज्या बऱ्याच वर्षांपासून खरं तर ह्या चालणाऱ्या बेकऱ्या आहेत.
आज मला सांगा, आ जे इराणी bakery आहे किंवा इराणी कॅफेज आहेत, इराणी इराणी रेस्टॉरंट आहेत, ही एक मुंबईची ओळख मानली जाते. आणि आज जर हे ह्या बेकरीजमध्ये, इराणी बेकरीजमध्ये शंभर सव्वाशे दीडशे वर्ष जुने अवन्स आहेत आणि भट्ट्या आहेत, ह्या केवळ लाकडावर चालतात. आणि जर आपण ह्या भट्ट्या बंद करणार असो तर मला वाटतं कुठेतरी आपण मुंबईचं एक हेरिटेज नष्ट करत आहोत. पुढच्या पिढीला शंभर दीडशे वर्ष जुने बेकऱ्या कशा चालत होत्या, इराणी बेकरीजचं महत्त्व काय, इराणी लोकांचं महत्त्व काय आहे मुंबई शहराच्या विकासामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापासून दूर होणार आहेत. आणि ते प्रिझर्व करण्यासाठी त्याचा ह्याचा वापर टुरिझमसाठी क पण देखील होऊ शकतो. हे करण्यासाठी मला वाटतं मुंबईचे जे इराणी कॅफेज आहेत, बेकरीज आहेत, त्यांना हेरिटेजचा दर्जा देऊन त्यांना वाचवून प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि हे जे भट्ट्या आहेत, हे हा जो टेस्ट आहे त्यांच्या प्रोडक्ट्सचा, बेकरीमध्ये इराणी bakery मधला जो पदार्थांचा टेस्ट आहे हा केवळ मला वाटतं लाकडाच्या वूड फायर्ड अव्हन्समध्ये बनवल्यामुळे येतो. म्हणून तुम्ही कोणत्याही पर्यायी फ्युएल जरी वापरलं तरी हा ही टेस्ट राहणार नाही. कुठेतरी आपण एक हेरिटेज नष्ट होणार आहे याच्यामुळे. तर असं न करता मला वाटतं की हे बेकऱ्या वाचवणं आणि हे भट्ट्या, लाकडावरच्या भट्ट्यांचं महत्त्व समजून घेणं घेऊन त्या भट्ट्या वाचवणं अतिशय गरजेचं आहे.
आपण दुसरीकडे महानगरपालिका थेट अशी म्हणते की जर या भट्ट्यांमुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, त्यामुळे असं वाटतंय का या बेकऱ्यांमुळे प्रदूषण रोखण्यासाठी फायदा होईल?
मला वाटत नाही, कारण आज जर बघितलं तर ह्या प्र बेकरीचं प्रदूषणाचं contribution point zero zero one पण नसणार. त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्र प्रदूषण किंवा पोल्युशन क्रिएट करणारे जे रस्त्याची कामं आहेत, कन्स्ट्रक्शन वर्क आहे, इतर इंडस्ट्रीज आहेत, त्यांच्यावर कंट्रोल करणं, त्यांच्यावर नियंत्रण आण आणणं गरजेचं आहे. मुंबईचे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी हे समजलं पाहिजे की हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या बेकऱ्यांना बंद करून काय पोल्युशन कंट्रोल होणार नाही. त्यांचं लक्ष खरं जिथं पाहिजे तिकडं नाही आहे आणि नुसतं सेन्सेशनलाइज करायला कोणत्याही विषयाला ह्या हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या बेकऱ्यांना टार्गेट केलं जातं आहे.
नक्कीच महापालिकेने ज्या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे त्या ठिकाणी लक्ष दिलं तर नक्कीच प्रदूषणावर आळा बसेल, अशी थेट टीकाच आहे ते मकरंद नार्वेकर यांच्याकडून केलेली पाहायला मिळते. व्हिडिओ प्रवीणसह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.